याला पंख्याला मागे एकदम सगळ्यांच्या मागे ठेवा, म्हणजे त्याला व्यवस्थित फोटो आला पाहिजे. चला
बस बस.
तुम्ही जर जवळ गेला तर त्या पण जवळ जातील, लांबूनच टाका. सगळ्यांना चरणाचं दर्शन नंतर होणार आहे. मी बोल काय करता पाहिजे.
सियावर रामचंद्र की.
लांबून टाका, सगळ्यांना चरणाचं दर्शन होणार आहे. लांबून टाका, जिथं उभे आहे
इथे दर्शन नाही घेत बसू भाऊ,
लांबून टाका, लांबून टाका.
इथे दर्शन नाही घेत बसू, टाइम होईल.
नाही, तसंच आहे आता.
दर्शन सगळ्यांना होणार आहे, पण ते ऐकत नाही, त्याला काय करणार. दर्शन सगळ्यांनाच होणार आहे.
ए, हात नका लावू.
नाही जमणार त्यांना.
सांगून ना बाई ऐकत नाही.
सांगून ऐकत काय सांगतात ते?
लांबूनच टाका ना बाई, हात काला लावत्या या बघ.
आपल्याला दर्शन नंतर तिथं घ्यायचे आहे, त्याच्यामुळे लावू नका
हो ना.
त्यांना जाऊ दे.
तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम
तुम्ही जरी येऊन त्यांना
सांगितलं बरोबर समजलं, म्हणून मी तुला काय बोलतो, आपण तर बघतो ना, थोडंसं वेगळं पण करायचं. दर्शन बोला पुढे घेऊ ना, दर्शन पुढे घेतो ना, त्याला सांगा ना.
नाही ना, ऐकणार नाही, ऐकणार ते.
इथून फक्त पाकलेला का बाहेरून दर्शन पुढे घ्या.
सांगून ऐकतील तेव्हा ना. आपण आता मी जास्त बोलू शकत नाही.
दर्शन नुसते हो बाई. हो, दर्शन नाही घ्यायचं. भीमा, भीमा थांब.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
थोडी साईडला ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम,
नाही नाही, आम्ही बरोबर करू, आम्ही पण लाईनला आहे.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
थांबा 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 थांबा, चला पुढं.
चला दोन पाट आणले ना बाबू.
रस्ता अडवू नका, चला.
दुसरा पाट कुठे आहे रे?
दोन दोन पाठवा ना. दोन आणा, दोन आणा.
पटकन गेला होता. दुसरा पाट दोन पाहिजे.
दोन दोन द्या, दोन.
त्या कोपऱ्याला बघ ना पाठ.
हो, आणलं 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 बाबू.
आहे
चालू भाऊ जर असा मी सांगतो तेव्हा ते
थांबा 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 थांबा
सगळ्यांना दर्शन भेटणार आहे, पण तुम्ही ऐकत नाही, त्याला करणार काय सांगा?
हो चला पा जरा.
थांबा.
सध्या नको ना, नाही
घेऊन
नाही
मग तिकडनं घ्या पहिले फोटो तुम्ही आता तिकडे जाऊन बाहेर जाऊन.
अरे घेऊ आता काय इथून समोरून झाला बोल.
ए जात्या गर्दी ना करू,
ठीक आहे, चला असू द्या.
इकडे किती शिस्तीचं पालन करतो ना आपण.
बोल साईडला जरा का. हा आपण पण
आपण पण चरणाजवळ येतो, आपल्याला दर्शन भेटणार आहे, पण आपण तिथं होतो आपला शेवट.
हम्म नाही. हा देखिए अर्जुन भाऊ,
बाबा कुठे गेले? काय ना ते बाबांना बोलवा ना, या ना.
बाबा मागे, बाबा लय लांब राहतात ते.
शालांचे देऊन टाकले, सफेद शालांचे.
हे आका इकडे या.
हे दर्शन तुम्हाला होईल ना सगळ्यांना? काय रे आता?
नंतर नंतर घ्या, या इकडं.
अरे बापरे, तुम्ही सगळे झाले.
हे बाबाले हे बघ,
बाबा भरपूर थांबणार आहेत, बाबांनी सांगितलंय.
इकडे या रे, आतमध्ये या का. कुठं पाय हात नाही लावत बसून
मी काय म्हणतो,
बाबा भरपूर आहेत बाबा.
इकडे दर्शन घेणार होणार आहे ना मग
मी काय म्हणतो, आपल्याला वेळ पण नाही राहिला भाऊ.
हा
त्यांना हे करू दे ना जरा.
ते जशी का वेळ ह्या करतात ना, घाई करतात.
मग दर्शन घेणार त्या बाजूला.
गुरूंची पूजा करू तेव्हा.
अरे आई ते ताट दे कोणाकडे बाजूला. आई त्या बाजूला उभी राहा. सायनाथ रे, सायनाथ साहेब दुर्गा
हे ये ना साईनाथ. त्रास झाला म्हणजे जवळ येतो.
नाही झाला ना, सगळे एकत्र झाले. बाबा साईडला उभे राहा. अरे तुम्ही पण ना कसं काय वाटतं मला काही कळत नाही.
पाया नंतर करा, नंतर दर्शन घ्या.
हा
चला
दर्शन सर्व नंतरच घ्या.
ये या बाजूला सायनाथ
जा त्या बाजूला.
चला
तुम्ही या, ते उभे राहा.
बाबा जा त्या बाजूला.
साईनाथ उभा राहा.
मी काय सांगतो, नाही येणार तेव्हा बाबा तुम्ही थांबा इथे. तुम्ही थांबा, थांबा आपण नंतर. आई पुढे, आई पुढे आई.
आई ये पुढे.
काय तुम्ही सांगा आता पुढं.
नाही सायनाचं नंतर घे.
हा बस बस.
मला इकडे बघा, इकडे बघा. चला
चला चला चला या.
चला चला.
सरका बाजूला, बाजूला सरका.
ये पुढे फोटो घे
एक मिनिट,
महेश, फोटो घे.
हा.
बाबा ये इकडे ये बाबा.
बाबा इकडे बघा.
स्वामी बाबा या. ए सायनाथ, छाया, दुर्गा, चला बसा बसा, चला चला बसायला घे.